बालभारती कथा विश्व. छान अशी कविता झाशीवाली. भा. रा. तांबे. भा. रा. तांबे जन्म अठराशे त्र्याहत्तर, मृत्यू एकोणावीसशे एक्केचाळीस हे ग्वाल्हेर संस्थानचे राजकवी होते. तांबे यांची समग्र कविता हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. त्यांची काव्यरचना मधुर आहे. ती तालासुरात ती तालासुरावर गाता येते. झाशीवाली ही कविता राणी लक्ष्मीबाईंच्या स्मारकावर कोरलेली आहे. रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. तांबे कुल वीर श्री ती नेवाळकरांची कीर्ती, हिंदभूध्वजात जणू जळती मर्दानी राणी लक्ष्मीबाई मूर्ती महाकाली. घोड्यांवर खंद्या स्वार, हातात नंगी तलवार, खणखणा करीत ती वार, गोऱ्यांची कोंडी फोडीत, पाडीत इथे पाडीत वीर इथे आली. कडकडा कडाडे बिजली, शत्रूंची लष्करे थिजली, मग कीर्ती रूप ती उरली, ती हिंदभूमीच्या पराक्रमाची इतिश्रीच झाली. मिळतील इथे शाहीर, लववितील माना वीर, तरु तरुझरे ढळीतील नीर, ह्या दगडा फुटतील जिभा, कथा या कथा सकळ काली. ती झाशीवाली. कविता झाशीवाली. राणी लक्ष्मीबाई यांच्यावर ही कविता. भा. रा. तांबे यांनी खूप छान अशा पद्धतीने राणी लक्ष्मीबाई यांचे वर्णन या कवितेत केले आहे. राणी लक्ष्मीबाईचे करा राणी लक्ष्मीबाई यांचे पराक्रम तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच अवगत आहे. पण ह्या कवितेतून कवीने खूप छान अशा पद्धतीने आपल्याला इथे दाखवून दिले आहे की राणी लक्ष्मीबाईंची तलवार, त्यांचे त्यांची शूरता, त्यांनी लढलेले पराक्रम, त्यांनी गाजवलेले पराक्रम हे आपल्याला कवितेतून दिसून येत आहेत. कवीने अगदी छोट्या छोट्या गोष्टींचे वर्णन या कवितेत केले आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि झाशीवाली ही कविता आणि अशाच अनेक छान छान कविता बघण्यासाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.